केंद्रीय निवासी आश्रमशाळेच्या विद्यार्थ्यांनी टाकाऊपासून टिकाऊ वस्तू तयार करण्याचा अनोखा उपक्रम राबवला आहे. व्यवसायासाठी परदेशात गेलेल्या भारतीय नागरिकांची दिवाळी प्रकाशमय व्हावी ह्यासाठी रॉ मटेरियलपासून आकर्षक असे दिवे तयार करून परदेशातील नागरिकांना पाठवण्यात येत असल्याचा एक अनोखा उपक्रम या केंद्रीय आश्रमशाळेच्या विद्यार्थ्यांनी राबवला आहे.
प्राथमिक व माध्यमिक आ- निवासी आश्रमशाळा वार. माझे नाव नयन निवृत्ती ऐरे. मी तालुका मालेगाव येथून या आश्रमशाळेत आलो आहे. दरवर्षी आमच्या आमच्या शाळेत वेगवेगळे उपक्रम घेतले जातात. संस्थेकडून आम्हाला पाच हजार रुपये, मुख्याध्यापकांकडून दोन हजार रुपये व सर्व शिक्षक वृंदावरून एक एक हजार रुपये आम्हाला मिळाले. एक एक का त्या पैशांचा काही उपयोग आम्ही शेतीमध्ये केला व मागील गणपती उत्सवामध्ये आम्ही मूर्ती बनवण्याचे काम केले व आता या दिवाळी या मोठ्या सणासाठी जे लोक परदेशात बाहेर गेले आहेत त्यांच्यासाठी आम्ही आकर्षक दिवे बनवून त्यांना पाठवणार आहोत. इंग्लंड, अमेरिका, ऑस्ट्रेलिया या देशांमध्ये पाठवणार आहोत.
ही केंद्रीय आश्रमशाळा गेल्या सहा वर्षांपासून कार्यरत आहे आणि यातून आतापर्यंत एकसष्ट टक्के विद्यार्थ्यांनी स्वतःचे व्यवसाय सुरू केले असून या नाविन्यपूर्ण अशा शिक्षण पद्धतीमुळे या शाळेला I S O नामांकन प्राप्त झालं आहे.
भारत सरकार सामाजिक न्याय व अधिकारिता मंत्रालय तसेच आदर्श शिक्षण प्रसारक मंडळ धुळे या माध्यमातून सुरू असलेल्या केंद्रीय आश्रमशाळा वार, तालुका जिल्हा धुळे या ठिकाणी समाजातील अत्यंत गरीब, शिक्षणाच्या व विकासाच्या प्रवाहापासून अत्यंत दूर असलेले व अनाथ असे विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. संपूर्ण भारतामध्ये पारंपरिक शिक्षण त्याच पद्धतीने फक्त नोकरीसाठी शिक्षण ही पद्धती सध्या चालू आहे. याच्यावर कुठंतरी बदल घडायला हवा व एक उद्योजकसुद्धा निर्माण व्हायला हवेत या दृष्टिकोनातून संस्थेने गेल्या सहा वर्षापूर्वी विशेष असे पॅरामीटरसाठी काही एक्सपर्ट्स टीम बसवली आणि त्यांच्या मार्गदर्शनाच्या माध्यमातून प्रत्यक्ष काम सुरू केलं. या कामाचा आउटपुट आम्हाला असा मिळाला, आता आमचे जवळजवळ एकसष्ट टक्के विद्यार्थी हे स्वतः उद्योन्मुख झालेले आहेत. त्याच्यातले बत्तीस टक्के विद्यार्थी हे शासकीय स सात टक्के विद्यार्थी शासकीय सेवेत आहेत व बत्तीस टक्के विद्यार्थी खाजगी नोकरीत आहेत. हे संपूर्ण अनुभव बघता आम्ही आता दरवर्षी विद्यार्थ्यांना व्यवसायाकडे शालेय शिक्षणातच त्यांना पारंगत करीत आहोत. मग गणपतीच्या कालावधीमध्ये विद्यार्थी गणपती बनवतात, उर्वरित वेळामध्ये सेंद्रिय शेती करतात आणि आता दीपावलीसाठी विद्यार्थ्यांनी दिवे बनवायचा उपक्रम सुरू केलेला आहे. हा संपूर्ण उपक्रमासाठी रॉ मटेरियल सर्व विद्यार्थीच खरेदी करत असतात. त्यासाठी संस्था आणि सर्व कर्मचारी विद्यार्थ्यांना लोन उपलब्ध करून देत असते आणि या मदतीच्या माध्यमातून हे विद्यार्थी अत्यंत आकर्षक असे यांनी दिवे बनवलेले आहेत आणि ते थेट एक्सपोर्ट करीत आहेत. लंडन, ऑस्ट्रेलिया, अमेरिका या ठिकाणच्या ऑर्डर मिळालेल्या आहेत. ऑनलाईनच्या माध्यमातून ऑर्डर घेऊन जे भारतीय नागरिक परदेशात आहेत त्यांच्याकडील या ऑर्डर आज या संपूर्ण डिस्पॅच होत आहेत आणि या संपूर्ण अकाउंट आणि ऑडिटसुद्धा विद्यार्थ्यांना शिकवलं जात आहे. या माध्यमातून विद्यार्थ्यांना व्यवसाय उद्योन्मुख घडवणं हा एकमेव उद्देश आहे. ही काळाची गरज आहे, कारण आता नोकरी मिळणं पुढच्या काळामध्ये अत्यंत कठीण होणार आहे आणि हा समाज जो विकासापासून शिक्षणापासून दूर आहे यांच्यासाठी हे अत्यंत उपक्रम चांगला आम्हाला यशस्वी मिळालेला आहे. या उपक्रमाचं निश्चितच अनुकरण इतरांनी देखील करावं अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
उद्योन्मुख शिक्षण या केंद्रीय आश्रमशाळेतील इयत्ता आठवी, नववी, दहावीच्या विद्यार्थी विद्यार्थिनींना मिळतं. स्वतः दीपावलीसाठी भारतीय सण आणि मांगल्याचं प्रतीक म्हणून आकर्षक असे दिवे तयार करून ते थेट लंडन, अमेरिका, ऑस्ट्रेलिया अशा पद्धतीने आंतरराष्ट्रीय पातळीवर पाठवून भविष्याचे उद्योजक होण्याचं ते स्वप्न पाहत आहेत आणि त्यांच्या या स्वप्नाचं बीज त्यांच्या या उपक्रमात रोवलं जात आहे असं म्हणायला हरकत नाही.